आपण 20 तारखेपासनं सरकार आपलं परीक्षा बघत आहे, बरोबर? आपलं एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, चौथ्या दिवशी आपल्याला भाऊनी भेट दिली. ते चौथ्या का पाचव्या दिवशी? पाचव्या दिवशी शेवटी भाऊ आपण इथे लढायला असताना भाऊ तिथनं सुद्धा आपल्या लढाईला जे काय लागणार मदत ते करत होते, जिथे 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 अधिकाऱ्यांकडे सगळीकडे. आणि एवढा महसूल खात्याने त्यांची तयारी केली, त्यांच्याकडच्या फायल्या तपासले तुम्ही बघितले 2 दिवस, पण महानगरपालिकेचे आपले दावे आले नव्हते, बरोबर ना? बरीच लोक विचारायचे, भाऊ आमच्या दावे फायलींचं काय झालं? आणि ह्या फायली तुम्ही इथं बसल्यामुळे आता ऑफिसमध्ये येऊन पडल्या लगेच.
भारत माता की.
हे तुम्हाला मी
आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
म्हणजे आज 8व्या दिवशी सुद्धा महानगरपालिकेच्या फायलींच्या संदर्भात आपल्याला असं कसं तरी पान लावून सोडलं असतं ते, बरोबर आहे ना? आले असत्या नसत्या आल्या असत्या किंवा हे कार्यक्रम अशा पद्धतीने करू. उद्या शनिवार होता, परवा रविवार होता, बरोबर? पण आपण इथे आत आल्या खोटी सगळ्या फायली इथे येऊन टच झाल्या. आपण त्यांना सांगतो ते फायली आणा. आता त्या फायली उद्या तिथे जर तपासल्या नाही मग आपण पुढे काय करायचं ते करू.
तिन्ही आयुक्तांचा फोन,
सर्व आयुक्तांचे फोन त्या सगळं आता त्यांच्या वरिष्ठांनी त्याच्यावर लक्ष लावलेलं आहे.
फोन होता, मी आज
जरी पोलीस आपले मित्र असले त्यांची जबाबदारी असते, परंतु आपला जो आपला हक्क आहे, आपण एवढ्या वर्ष लढाई करून एवढे इथं आंदोलन करतोय, पाण्यात करतोय, बरोबर आहे ना?
9 वाजता
पाणी नसता ते इथे खरं या सरकारला किंवा इथल्या सर्व यांना दिसलं असतं का इथे किती लोक उतरले असते. आता सुद्धा लोक फोन करतात आम्हाला, पण तुम्ही असे समजू नका, तुमच्या पाठीमागं पूर्ण सगळा जिल्हा आणि पूर्ण संघटना इथे उभी आहे. म्हणून आता भाऊने सांगितलं आपल्याला, आम्ही भाऊने विचारलं तुमचं काय मत आहे, आम्ही सांगितलं फायली आल्याशिवाय उठणार नाही. म्हणजे आपली जी इच्छा आहे, आपण ज्या दाव्यासाठी लढतो त्या लढाईला भाऊने आपल्या म्हणजे ती लढाई अशी तुम्ही थांबवा असं कधी नाही, तुम्ही लढता लढा, पण जी लढाई आपली सक्सेस झाली म्हणून आपल्याला आता सर्वांनी खाली जायचं आहे. हा आपल्या
एक दुसरा एक मिनिट. तिन्ही आयुक्तांनी फोन केले भाऊना, तिन्ही आयुक्त. आणि उद्या त्यांनी फॉरेस्टर वाले, कारण उद्या बसणार
फॉरेस्टवाले पण इथे येणार, आता फायली
सगळे इथं तपासणार आहे.
8 दिवसात
आयुक्त.
जिंदाबाद, जिंदाबाद.
कोण बोलतो देणार नाही.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. महात्मा गांधी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भगत सिंग जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बिरसा मुंडा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. नागा कातकरी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. नागोजी बागरा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. पलाट आमच्या हक्काचं, पलाट आमच्या हक्काचं. अरे, कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
जिंदाबाद, जिंदाबाद. हम तुम्हारे साथ हैं. कोण बोलता देणार नाही? कोण बोलता देणार नाही? विवेक भाऊ आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. विवेक भाऊ आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.